ओम नमो आदि सत्य नमो आदेश Navnath गुरुजी को राधे जय mata bhakti पार सकल जग सर्पण हर हर महादेव शिव शंभो. बरेच दिवसापूर्वी मला एका साधकाने सांगितलं होतं की गुरु महाराज तुम्ही म्हशाबद्दल थोडीशी माहिती द्या, म्हशाबद्दल आम्हाला काही मार्ग दाखवता आलं तर कृपया करून दाखवावी. तर काही कामानिमित्त व लोकांच्या दौऱ्यामुळे ते काय मला जमलं नाही आणि आता पण व्हिडिओ काय मला टाकता येत नाही की लोकांचे कार्यच अशी खतरनाक खतरनाक की रहस्यमय काय सांगू पण शकत नाही, काही असे व्हिडिओ तिथे अपलोड करू पण शकत नाही. त्याच्यामुळे माझं एक सांगणं आहे साधकांना की ज्या ज्या साधकांना वेगळ्या वेगळ्या प्रकारची म्हशा येते किंवा काय येतं त्या सर्व साधकांना एक सांगणं आहे की म्हशाची सवारी तुमची आहे तर एक सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा की तुम्हाला गुरु कोण होऊ शकतं, स्वराला गुरु कोण होऊ शकतं ते लक्षात घ्या. त्याला गुरु होऊ शकतं ज्यांनी शुक्राचार्य, दैत्यगुरु शुक्राचार्य, त्याला काय कालीतंत्र साधनाद्वारे काय किंवा अघोर तंत्रविद्याद्वारे त्याला ज्यांनी प्राप्त केलेला आहे, ज्यांनी पूर्णपणे राक्षसी विद्या प्राप्त केलेली आहे किंवा ज्यांनी दैत्यगुरु शुक्राचार्याला पूर्णपणे प्रकट करून घेतलेला आहे व दैत्यांची दिव्य भाषा त्यांना बोलता येते, तेच म्हशाला गुरु होऊ शकतात. दुसरे अत्री ऋषी एक त्यांना गुरु होऊ शकतो. तिसरं जे दत्त गुरु आहेत ओरिजिनल मध्ये दत्तगुरु, ज्यांना दत्तगुरु प्रकट आहे, दिव्य भाषा वगैरे बोलतात, ते सर्व प्रकारची भाषा त्यांना बोलता येतात ओरिजिनल, ते त्यांना गुरु होऊ शकतात म्हशाला. आणि जे जे पण जेवढे पण पशुपतीनाथ आहे पंचमुखी, तो एक गुरु होऊ शकतो म्हशाला. म्हशाला ते गुरु होऊ शकतात. हे तिघ, अत्री ऋषी आणि दत्तगुरु आणि दैत्य शुक्राचार्य आणि पशुपतीनाथ हे चार जणच फक्त गुरु होऊ शकतात.
काय बाकी कुठल्याच प्रकारचे ऋषीमुनी, कुठल्याच प्रकारचे ऋषीमुनी किंवा कुठल्या नवनाथांपैकी कुठलाही नाथ त्यांना गुरु होऊ शकत नाही. म्हशाला नवनाथांपैकी कुठलाही नाथ गुरु का होऊ शकत नाही त्याचं कारण सांगतो. जेवढे पण नाथ आहेत त्यांनी बस तपबळाच्या सामर्थ्यावरती म्हशासंग पण त्यांनी युद्ध वगैरे केलेले आहेत व त्यांनी सर्व देवदेवतांना हरवलेले आहेत. त्याच्यामुळे ते गुरु होऊ शकत नाही, फक्त नाथांचे दास होऊ शकतात, नाथांचे सेवकरी ते बनू शकतात. काय आणि ज्यांना नाथांची सवारी येते, दिव्य दिव्यनाथांची सवारी येते किंवा काही नाही, फक्त त्यांचं ते कार्य ऐकू शकतात धर्मगुरू मच्छिंद्रनाथांच्या आदेश आणि उपदेशानुसार. बाकी त्यांना कोणी गुरु होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि सर्वात महत्वाचा म्हशा म्हणजे कोण ते तर महिषासूर सर्वांनाच माहिती, पण मला तुम्हाला एक सांगायचं, त्याच्यासारखं सामर्थ्यवान का नाहीये की त्यांनी तिन्ही लोक जिंकलेले आहे, म्हणून तो सगळ्यात खतरनाक आहे. आणि शिवाय तो कोण आहे? राक्षस राज आहे, लक्षात ठेवायचा. काय तुमच्या अंगामध्ये येते सवारी येते तुमच्या अंगामध्ये, हा मग तुमच्या अंगामध्ये सवारी येते तर म्हशीची जर तुमच्या अंगामध्ये खरी सवारी आहे तर मग सगळे राक्षस तुमचे दास असले पाहिजे, सगळे राक्षस तुमचे गण असले पाहिजे. का की महिषा जो आहे, महिषासूर जो आहे तो राक्षसांचा राजा आहे. काय आणि महादेवाचं रूप ज्याच्यामध्ये आहे तिन्ही ब्रह्म विष्णू महेश म्हणजे दत्तगुरु, बरोबर. हे त्याला का गुरु होऊ शकतात का नाही? आणि पशुपतीनाथ का गुरु होऊ शकतात? ते देवन महादेवाचे सर्वात मोठे अवतार म्हणजे पशुपतीनाथ, काय ते गुरु होऊ शकतात. आणि त्या टायमाला ह्या महिषासुराला कुठले देव ऋषी मुनी कुठले पण ब्रह्मपण झाले, विष्णू झाले, महेश झाले, हे कुणी मारू शकत नव्हते. युद्ध करू शकत होते सर्व, पण त्याला जीव मारू कुणी शकत नव्हते. म्हणून आदिशक्ती जगत जननी जी आहे ती पार्वतीचं स्वरूप तिला काय ती तिचं जो उग्र रूप म्हणजे 18 भुजी 3.5 शक्तिपीठामध्ये मूर्ती, त्यांनी त्याचा वध करून वध केला. त्यावेळेस त्यांनी त्या मातेला सांगितलं की हे माते, की तुझ्या हाती माझा मृत्यू झाला झाला, मला आनंद आहे, पण माझी एक शेवटची इच्छा आहे. तर त्यावेळेस देवीने दया दाखवून शेवटची इच्छा विचारली. त्यावेळेस म्हशाने सांगितलं की मला तुझ्या शरणमध्ये ठेव आणि मला सदैव तुझा दास राहू दे, तुझं सेवक म्हणून सर्व कार्य मी करेन. त्यावेळेस देवीने त्याला त्याच्या जवळ घेतला आणि तो त्या मृत्यूतनं मुक्त झाला. त्यावेळेस तो मृत्यू नाही झाला. मग म्हशा म्हणून तो त्या ठिकाणी राहिला गडावरती. आता सगळेजण तिथं गडावरती पायथ्यावरती पायथ्यावरती गडावरती त्याचं तिथं स्थान आहे, पण मुळामध्ये देवीचा जे मूळ ठिकाण आहे त्या डोंगराच्या आतमध्ये आहे. ज्याला ज्याला सप्तशृंगी माता प्रकट आहे ओरिजिनल, त्याला ते डोंगराच्या आतमध्ये कुठे काय ते सर्व गोष्टी दिसतात आहे. पण मला तुम्हाला हे सांगायचंय की म्हशा काय साधा सुद्धा नाहीत आणि म्हशाचे प्रकार किती आहेत. ज्या ज्या साधकांनी जशा जशा रूपामध्ये म्हशाला प्रकट केला, म्हशाला प्रकट केला त्या त्या रूपामध्ये, त्या त्या वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये प्रत्येक साधकाला त्याच्या भक्तीनुसार वेगळ्या वेगळ्या रूप त्याचं प्रकट झालं. तर म्हशामध्ये विभाजन कसं झालेलं आहे एक लक्षात घ्या. ज्या ज्या ठिकाणी देवीचा वेगळ्या वेगळ्या रूपाचा अवतार झाला त्या त्या ठिकाणी सुद्धा म्हशांनी वेगळा वेगळं रूप घेतलं. आता तुम्ही जर म्हणसाल पुण्यातला म्हसोबा, पुण्यात कुठं खारवड्याचा म्हसोबा, एक धावजी पाटे तिकडे जाळीचा म्हसोबा, नाशिकला बघसान तर कवडेबनातला म्हसोबा, नगरला बघसान तिथं वेगळा म्हसोबा, परत तुम्ही शिर्डी येवला त्या भागात तिकडं बघसान तिकडं वेगळं माशा, जोडीचा माशा पण असतो, उलटा माशा पण असतो, सरळ माशा पण असतो. काय म्हशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. साती आसरा म्हणजे साती आसराच्या बाबतीत सुद्धा लोकांना काय माहिती नाही. साती आसरा म्हणजे ते साती माता आहेत वेगळे, लोक फक्त साती आसरा म्हणून ओळखतात. पण माझे जेवढे पण जितके पण म्हशाचे सवारी असणारे साधक आहेत, तुम्ही आहे ना, तुमच्यामध्ये सवारी येते ना, तर ओरिजिनल सवारी त्याची कशी ओळखायची? आल्यानंतर त्याची जी मूळ भाषा आहे ती मूळ भाषा बोलल्या जातो. मूळ भाषा बोलल्यानंतर तो राक्षस राजा आहे, त्याला सर्व प्रकारची भाषा येते, सर्व प्रकारची सिद्धी आहेत आणि त्याला सर्व प्रकारची तंत्रक्रिया सुद्धा येतात व सर्व प्रकारचे शस्त्र सुद्धा त्याला चालवता येतात. आणि ज्यावेळेस त्याची सवारी वगैरे येते ना, आल्यानंतर ते भिंत बघत नाही, काही बघत नाही, कुठं पण डायरेक्ट धडका मारतो तो, कुठे पण.
मी एका साधकाची बघितली सवारी, त्यांनी धडका मारून मारून त्यांनी दगडाचा वाटा तोडून टाकला. ह्याला बोलतात सवारी. हा, आपल्याला थोडस जरी डोक्यात मारलं तर डोकं फुटून जातं. वरून वरती वरून एखादी खडीचा तुकडा जरी वरून डोक्यात पडला तर त्यांनी डोकं फुटतं. पण त्या साधकाने त्याची सवारी आल्यानंतरून त्यांनी डोक्याने डायरेक्ट भिंत भिंत फोडून टाकली. कसं फोडले असं कशी नाही, काय सांगायचं तुम्हाला. त्याच्यामुळे काय तुम्हाला सांगते माहिती आहे का, जी तुमची सवारी येते ना तर ती प्रचंड सवारी म्हशाची, ती तुम्ही साधारण झुळूकमध्ये खेळताय, साधारण झुळूक आणि त्याची ओरिजिनल, त्याची जर ओरिजिनल ताकद जर तुमच्यामध्ये उतरली तर तुमचे शरीर आहे ना फाटून जाईल. तुमचे शरीर त्याचं दिव्य ऊर्जा सहन करू शकणार नाही. त्याची परिपूर्ण दिव्य ऊर्जा तुम्ही कसं सहन करू शकशाल किंवा त्याची परिपूर्ण सवारी तुम्ही कसं प्रकट करू शकशाल किंवा सर्व प्रकारची भाषा तुम्ही कसं बोलू शकशाल, त्याचे सर्व प्रकारचे सिद्धी तुम्हाला कसे प्राप्त होईल, जो तुम्हाला सवारीला गुरु होऊ शकन तोच. काय नाथांनी, नाथ जितके पण नाथ आहेत किंवा काय आहेत, यांनी या सर्व महिषासूर वगैरे हे सर्व जेवढे पण ताकद वगैरे हे त्यांच्या कर्मधर्माच्या ह्याच्यामध्ये वचनामध्ये येते. फक्त नाथ त्यांना गुरु होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या आणि त्या अनुसार तुम्ही करा कार्य. ओरिजिनल ज्यावेळेस सवारी येते ना त्यावेळेस त्याला ना असं भयंकर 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 डोकं जड पडतं, मान जड पडते, मानापासून तर कमरेच्या भागपर्यंत पूर्णपणे जड पडतं. त्याला कळत नाही काय होतं काय नाही. भयंकर असं प्रचंड ताकद आल्यासारखं होतं, खतरनाक वेगळ्या वेगळ्या आवाज काढतो त्याला. ओरिजिनल सवारी वेगळी आहे त्याची. काय मग तुम्हाला गुरु असा होऊ शकतो की त्याला सर्व प्रकारचं ज्ञान किंवा काय आहे. काय माझं तुम्हाला असं म्हणणं नाही की तुम्ही मला गुरु करा म्हणून, फक्त माझं तुम्हाला हे सांगणं आहे की गुरु असा शोधा की जेणेकरून आहे ना तो तुम्हाला अंगात सवारी न येता घन रूपामध्ये समोर प्रकट करून देईन. ती खरी खतरनाक म्हशीची विद्या. ती समोर प्रकट झाल्यानंतर कशाचीच गरज नाही तुम्हाला, कोण कुठला काय कुठला. पण माझं ज्या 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 साधकांना म्हशीची सवारी येते त्यांना हे सांगणं आहे की तुम्ही असं गुरु शोधा की तो माशा तुम्हाला समोर प्रकट करून देईल. नुसतं अंगात येऊन घुमत राहणं हे चांगलं नाही, त्याच्यामुळे त्याला समोर प्रकट करणं किंवा करून देणारा जो गुरु असेल त्याच्याकडनं व्यवस्थितपणे तुम्ही मार्ग घ्या. ठीक आहे, इथंच माझे शब्द संपून पूर्ण विराम देतो. ओम नमो आदिसत्य नमो आदेश Navnath गुरुजी गुरु आदेश. जय माता भगवती पारसकल हर हर महादेव शिव शंभू.